उठाव आहे. Satara जिल्हा यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा जिल्हा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबाई फुले या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या Satara मध्ये पुरोगामी विचाराची या ठिकाणी सातत्याने पाठराखण केलेली आहे. ज्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली आहे, आज प्रथमतः Satara मध्ये प्रवेश होत असताना हा उत्साह हा तरुणांचा आहे, सामान्य शेतकऱ्यांचा आहे आणि सातारकरांचा आहे. आणि हा उत्साहाचं प्रतीक एकच आहे की लोकांच्या मनामध्ये आहे त्यात प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. हे उत्स्फूर्त प्रतिसाद एवढ्यासाठी आहे आणि हा प्रतिसादाबद्दल मी माझ्या सर्व आलेल्या सर्व कार्यकर्ते जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला खात्री आहे की पवार साहेबांच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरेजी असतील, राहुलजी गांधी असतील, या सर्वांच्या माध्यमातून Satara जिल्हा परत एकदा इतिहास घडवेल आणि चव्हाण साहेबांचा, पवार साहेबांचा Satara जिल्हा अबाधित राहील असा विश्वास आहे.